G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
घ्या मित्रांनो, नांदेड कामठा बाजारामध्ये विक्रमी विक्री झालेली आहे म्हशीची. या ठिकाणी गिर जापरमध्ये मोठ्या मापामध्ये म्हैस आहे, बघून घ्या हे म्हैस. आता हे घेवाल खर्चा कराले की देवाल कराले सांगा. हा, हे हौसन होय कार्यक्रम समजा. आता किती वेळ वेताचे आहे? तिसऱ्या वेतन आहे. काय दुधाची बोली काय आहे? 10 लिटरची बोली. काय केवढ्याला दिली?
2,11,000 रुपये.
2,11,000. घेवाल कुठले होते? संगतीरचे. बरं. कोणा दावणीची होय म्हैस? काशीराम पाटला दावणीची होय. मोठी जापर आहे, बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहील दाजीचे? 8 दिवस राहिले खाली व्हायचे. 2,11,000ला विक्री झाली, बघून घ्या मित्रांनो. अशा क्वालिटीच्या म्हशी नांदेड बाजारामध्ये भरपूर येतात. बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. किती दिवस राहिले दाजी?
8 दिवस राहिले. 8 दिवस.
दावण मालक कोण हो? सांगा मोबाईल नंबर.
80 80.
हा?
80 80.
80 80.
87.
87.
29 80.
29 80. आज सगळं नांदेड मार्केट जाम करून टाकले, बघून घ्या सगळे या ठिकाणी प्रेक्षक वर्ग जाम. त्याला बोलवा पुढे. घेवाल देवाला पटके नेतील.
घेणार होतं.
घेणार आहेत मामा. कोणतं गाव?
संगतीरथ.
शंकतीर्थ. बर बर. ते दावण मालक. बर बर. काशीराम पाटील. मामा, कशा कशाची गॅरंटी दिली म्हशीची?
म्हशीच्या अंगाची फक्त गॅरंटी आहे.
अंगाची गॅरंटी, दुधाची?
दुधाची गॅरंटी नाही.
केवढ्याला खरेदी केली?
2.51ला.
2.11 म्हणले, आता 2.51 झाला का रेट?
2.11चा व्यवहार झाला.
2.11ला व्यवहार झाला. बर बर. काय 12 गिरा आणल्या काय? वाजवा. आपल्या डोसक्यावर कला टाकला हो, कपाळाला लावा.
एकदम आतिषबाजीमध्ये हे आहे. अहो, म्हशीच्या जवळ काला बाजूला लावा की. दाजी, थोडे बाजूला घ्या की. फुलझाड.
हा, दोन दोन इकून वा इकून.
बघून घ्या एकदम हौसला मोल नाही म्हणल्यासारख्या.
परबुला परबुला तिथं परबुला रे.
पूर्ण <clears throat> किमतीला खरेदी करून सुद्धा इतर हाऊस करण्यासाठी खर्चा करण्यात तयारी मालकाची बघून घ्या. बारा बिरा समजा.
घेणाऱ्या माणसं.
हा, घेणाऱ्या मालकाने. मामा, पहिले काय हात काय म्हशी तुमच्याकडे? शंख तीर्थवाले इकडे. अशा किती आता? एवढाल्यात. बर बर. मग आता तुमचं 12-15 लाखाचा गोटा झाला, पाच म्हशी एवढाले हात म्हणल्यावर.
दाजी, तुमच्या लावले.
सरकार.
बघा, म्हैस बी मस्त उभा राहिली राईट.
म्हशीला काय आता तिला कुठं कुठं आतिषबाजी करीत आली की तिनं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.